हॅलो गाईज, कशात तुम्ही सगळे? तर आपली जी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे की आपल्याला इडली डोसा करताना आपलं बॅटर जे असते ते व्यवस्थित बनत नाही. तर आज मी तुमच्यासोबत अशीच काही टिप्स शेअर करत होते की त्याने तुमचं बॅटर इतकं छान बनेल की जो डोस्यामध्ये आणि इडलीमध्ये एक जाळीपणा आणि फ्लफी मस्त इडली होते ना, तशीच सेम होईल तुमची पण. तर अशा पद्धतीने तुम्ही तांदूळ वगैरे जे भिजवता ते भिजवून ठेवा, खूपच छान होईल. तर इथे मी पाच वाटी तांदूळ घेतले होते, दीड ते पावणे दोन वाटी उडीद डाळ घ्यायची आहे आणि एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. ते व्यवस्थित स्वच्छ असं दोन तीनदा धुवून घ्यायचं आहे आणि असं पांढरा शुभ्र कलर होईपर्यंत धुवायचा आहे. त्यानंतर ना त्यामध्ये दोन मोठे चमचे मेथीदाणा ॲड करायचा आहे आणि मस्त असं चार ते पाच तास भिजवायचं आहे. त्यानंतर घरामध्ये शिळा भात असला तर ठीक आहे एक वाटी, नाहीतर मग पोहे घ्या एक वाटीभर आणि ते बारीक त्यामध्ये मिक्स करा व्यवस्थित. आणि अशा तऱ्हेने बॅटर आपलं रेडी करून कन्सिस्टन्सी जाड पण ठेवायची नाही आणि पातळ पण ठेवायची नाही आहे. कधी पण बॅटर तयार झालं ना की मोठ्या भांड्यामध्ये काढा. काय होतं ना, आपण ते रात्रभर भिजवलं की मग सकाळी ते ओव्हरफ्लो होऊन पूर्ण किचनवर प्लॅटफॉर्म वगैरे घाण होतं आहे. त्यासाठी ठेवतानाच मोठ्या भांड्यामध्ये ठेवणे काळजी घ्यायची आहे. आणि इडली काही मी करणार नव्हते कारण की घरामध्ये आमच्या सगळ्यांना आप्पेच आवडतात. तर मी ह्यामध्ये मीठ ॲड करून आप्पे काढणार आहे आता. आप्पे काढताना ना कधीही पहिला तवा जास्त तापून घ्यायचा आहे आणि मग स्लो करून मग त्यावर आप्पे काढायचे आहेत. खूपच छान असे चिटकत पण नाही आणि करपत पण नाहीत आप्पे, छान निघतात. तर आज संडे होता म्हटल्यावर मुलांचा फंडे असतो, त्यात त्यांना गरम गरम काहीतरी नाश्ता पाहिजे म्हणूनच आम्ही बेत केला होता. तर आज तुम्ही काय नाश्त्यात केलता नक्की कमेंट करून सांगा. तरी तुम्ही चटणी करायला घेत होते, यासाठी मी हरभरा डाळ घेत घेतली होती, एक वाटीला जरा कमी घेतली होती हरभरा डाळ. आणि कधीही ना उलटताना परत त्यावर तेल टाकायचं आहे, म्हणजे जो एक गोल्डिश कलर असतोय ना, तांबूस कलर, तो निर्माण होतोय. तर इथे हर्षूची आज वेगळीच मज्जा चालू होती. आमच्या शेजारचे आणि समोरचे जे मुलं आहेत ना त्यांना संडे सुट्टी असते, मग ते येतात आणि इतका खुश असतोय हर्षू, त्याला काही खाणं पिणं काहीच सुचत नाही, दिवसभर खेळत राहतोय असंच. बाकी इतर दिवशी तो एकटाच असतो ना, त्याला गमतही नाही जास्त. तर चटणीमध्ये ना मी हिरवी मिरची, तुम्ही जर तिखट खात असाल तर, नाही तर मग जास्त टाका किंवा कमी टाका, आपण जसं स्पायसी खातोय त्यानुसार. आणि त्यामध्ये थोडंसं आलं आणि थोडीशी लसण घालायची आहे, कोथिंबीर असली तर जास्त घाला. आणि खोबरं आपलं ओलं असतं ते ॲड करायचं आहे मिक्सरमध्ये बारीक व्यवस्थित करून. पारी पाणी आपल्याला जसं पाहिजे त्यानुसार ठेवायचं आहे त्यामध्ये.
आणि त्याला मी फोडणी देणार आहे. फोडणी देताना ज्या आपल्या अखंड लाल मिरच्या असतात ना त्या ॲड करायच्या आहेत दोन, आणि मोहरी टाकायचा आणि कढीपत्ता जो ताजा असतोय ना तो घालायचा आहे आणि फोडणी द्यायची आहे. लाल मिरचीने ना खूपच छान टेस्ट येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं. तर पहिला ह्या बच्चा पार्टीला वाढून रिकामी होते. काय होत होतं ना, इकडे करत होते आणि तिकडे संपत होतं, असं होत होतं. भूक लागलेली वाटते सगळ्यांना. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा चटणी करून बघा, खूपच छान होते. आणि नाश्ता आपला अशा प्रकारे तयार झालेला होता. तर या नाश्ता करायला आणि प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक देखील करा आणि अशा प्रकारे डोशाचं जे किंवा इडलीचं बॅटर असते ना ते रेडी करा, खूपच छान होतं आहे आणि तुम्ही एक आठवडा तरी स्टोअर करून ठेवू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.